नमस्ते, मी भैरवनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली प्राचार्य जाधव केके सर बोलतो आहे. आज आमच्या या विद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे थोर संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती आणि या जयंतीच्या समारंभाचा जे कार्यक्रम आहे तो आज आम्ही विद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. यापूर्वी 22 तारखेला आम्ही गावातून कर्मवीर अण्णाच्या प्रतिमेची रथ सजवून रथातून भव्य अशा प्रकारची मिरवणूक काढलेली होती आणि त्याच्यामध्ये टिपरी असेल, लेझिम पथक असेल, कराट्याची काही प्रात्यक्षिक होती, परत झांज पथक, असं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करून आम्ही गावातून ती रॅली काढलेली होती आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर पटांगणामध्ये अशा वेगवेगळ्या या लेझिम पथकाचं असेल किंवा नृत्य, लेझिम पथकामध्ये नृत्य असेल, टिपरी नृत्य असेल, याचं सादरीकरण मोठ्या थाटामाटात केलेलं होतं आणि गावकऱ्यांचा पण चांगला त्याला प्रतिसाद मिळालेला होता. आमचे सर्व ग्रामस्थ, स्कूल कमिटी, सगळे आमचे जे सन्माननीय सदस्य आहेत ते सगळे तिथं उपस्थित होते आणि तो कार्यक्रम आम्ही त्या दिवशी साजरा केला आणि आज जयंती समारंभाचा कार्यक्रम आपण इथं आयोजित करतो. आपण या तालुक्याचे आमदार जे आहेत राजूभाऊ खरे साहेब, ते आपले रयतचे विद्यार्थी पण आहेत, त्यांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेले आहे. रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव आणि आता सध्या जनरल बॉडी सदस्य असलेले डॉक्टर जे जी जाधव साहेब यांनासुद्धा आपण इथं आज आमंत्रित केलेले आहेत. पंढरपूर कॉलेजचे प्राचार्य बळवंत साहेब आहेत. आमच्या स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय बाबासाहेब तात्या क्षीरसागर, सज्जन भाऊ, संग्राम काका पवार, गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमचे थोर देणगीदार आहेत आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ, त्याचबरोबर अंकोली पंचक्रोशीमधले जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, मग त्याच्यामध्ये कोताळ असेल, औंढी असेल, शेजबाबुळगाव असेल आणि वरकुटे इथले सुद्धा ग्रामस्थाला आपण आज आमंत्रित केलेला आहे आणि हा भव्य आणि दिव्य असा प्रकारचा कार्यक्रम आता आम्ही थोड्या वेळानं म्हणजे 11 वाजता टायमिंग दिलेला आहे, सुरू होतं आहे.
नमस्कार, मी पुजारी सर, भैरवनाथ विद्यालय अंकोली. दिनांक 22 सप्टेंबर रोजी आपल्या कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या पूर्वार्धाचा कार्यक्रम भव्य मिरवणुकीसह पार पडलेला आहे. आज दिनांक 30 रोजी जयंतीच्या कार्यक्रमाचा उत्तरार्ध की ज्यामध्ये आपण कर्मवीर अण्णांचे विचार सर्व विद्यार्थ्यांना कळावेत यासाठी आपण थोर वक्ते बोलवले आहेत, संस्थेचे माजी सचिव बोलवलेले आहेत आणि त्यानुसार आज हा कार्यक्रम लाडके आमदार राजाभाऊ खरे यांना बोलवून त्यामार्फत हा साजरा करण्यात आले. त्याचबरोबर ज्या मुलांनी स्पर्धेत भाग घेतला, क्रीडा स्पर्धेत भाग घेतला, आणखी आपल्या शाळेतील स्पर्धेमध्ये नवोदय किंवा स्पर्धा परीक्षा, NMMS, RTS, scholarship यामध्ये जे पोरं चमकले त्या विद्यार्थ्यांचा आज आपण पारितोषिकाचा कार्यक्रमही त्यामध्ये करणार आहे. Thank you.
रयत शिक्षण संस्थेचे थोर संस्थापक आदरणीय डॉक्टर पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचा कार्यक्रम 22 सप्टेंबर रोजी मिरवणुकीसह उत्साहात साजरा झाला. त्याचबरोबर आज सभेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य श्री किशोर कबीर जाधव साहेब यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाची मोठ्या उत्साहात तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला या ठिकाणी बघता येईल की मोठा मंडप या ठिकाणी मारलेला आहे. विद्यार्थ्यांची सगळी सोय या ठिकाणी केलेली आहे. बरेच नामवंत पाहुणे या ठिकाणी येणार आहेत. या तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार राजूभाऊ खरे साहेब या ठिकाणी येणार आहेत. जे जी जाधव साहेब माजी सचिव, त्याचबरोबर अनेक नामवंत पाहुणे या ठिकाणी आज येणार आहेत. आज जे विचारांचं खाद्य आहे ते आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. असं एक सुसंपन्न असा कर्मवीर जयंती सोहळा या भैरवनाथ विद्यालय अंकोलीमध्ये नेहमीप्रमाणेच साजरा होत असतो, परंतु यावर्षी एक खूपच मोठा हा सोहळा आम्ही या विद्यालयात साजरा करतो, याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे. आमचे आदरणीय मुख्याध्यापक साहेब, आदरणीय सुपरवायझर साहेब व आमचे सर्व शिक्षक कर्मचारी यासाठी अतिशय परिश्रम घेत आहेत. धन्यवाद.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती अत्यंत उत्साहात 22 सप्टेंबर रोजी भैरवनाथ विद्यालय अंकोली या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या दिवशी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी लेझिम पथक, झांज पथक आणि टिपरी नृत्य करून अतिशय उत्साहामध्ये आणि वाजत गाजत अण्णांची प्रतिमा या विद्यालयातून गावाच्या पूर्ण वेशीपर्यंत संपूर्ण गावागावातून फिरवण्यात आली आणि या दिवशी सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला आणि सर्व लोकसहभागातून आणि लोकांच्या सहभागातून आमच्या विद्यालयाला वेगवेगळ्या स्वरूपाची बक्षिसे देखील देण्यात आली. तसा आज आमच्या विद्यालयामध्ये सभेचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहोळ तालुक्याचे आमदार आदरणीय खरे साहेब यांच्या शुभ हस्ते आज सभा इथे संपन्न होणार आहे आणि आमच्या विद्यालयातील जे माजी विद्यार्थी आहेत आणि ते उच्च पदावरती सध्या आहेत, अशा विद्यार्थ्यांचा देखील ते मान सन्मान करण्यात येणार आहे. आणि अशा पद्धतीनं आमच्या विद्यालयामध्ये अण्णांच्या जयंतीचा सोहळा अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंददायी वातावरणामध्ये आज 30 सप्टेंबर 2025 रोजी आनंदी वातावरणामध्ये संपन्न होत आहे. त्यासाठी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थी या पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ उपस्थित राहून या आनंद सोहळ्यामध्ये भाग घेणार आहेत. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा भैरवनाथ विद्यालय अंकोली या ठिकाणी 22 सप्टेंबर रोजी अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस गावातून कर्मवीर अण्णांची प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस विविध पारंपरिक खेळ घेण्यात आले आणि विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमही अंकोलीमध्ये घेण्यात आला. त्याच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती सोहळ्याचा दुसरा भाग म्हणून आज 30 सप्टेंबर रोजी भैरवनाथ विद्यालय अंकोली येथे सभेचा जाहीर कार्यक्रम घेण्यात येणार आहे. यावेळेस आतापर्यंत विद्यालयात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे राजूसाहेब खरे यांचंही इथे आगमन होणार आहे आणि त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना आपण सन्मानित करणार आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जे शिक्षण कार्य आहे असे अतिशय थोर असणारं शिक्षण कार्य आपल्या अंकोलीमध्ये अतिशय व्यवस्थितरित्या चालू आहे आणि हेच पुढं अखंडित चालू ठेवण्यात येईल.
माझे नाव प्रतीक्षा बाळासाहेब माळी. माझ्या शाळेचे नाव भैरवनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली. माझ्या शाळेत
आज काय प्रदर्शन काय काय भरवले तुम्ही?
ग्रंथ प्रदर्शन भरवले आहे. इथे वेगवेगळी पुस्तकं ठेवलेली आहेत. ग्रंथालय खूप सुंदर सजवलेलं आहे. आम्ही ग्रंथालयामध्ये
आज ग्रंथालय जे सजवले ते म्हणजे काय, कशा निमित्तानं सजवलेलं आहे?
आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती होऊन गेले, पण आज त्यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ग्रंथालय आज सजवलं आहे. पुस्तकं वेगवेगळी आहेत ग्रंथालयामध्ये आणि ग्रंथालय दररोजच उघडं म्हणजे चालू असते. आम्ही येऊन पुस्तकं वाचतो. पुस्तकं खूप छान असतात आणि
पुस्तकामध्ये काय काय, कोणत्या प्रकारचे पुस्तक आहेत?
गोष्टी, कथा, वैज्ञानिक याबद्दल पुस्तकं आहेत शाळेमध्ये. आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती असल्यामुळे आज सगळी सजावट ती केलेली आहे. रांगोळी स्पर्धा मला खूप छान वाटते, कारण की आज रांगोळी स्पर्धा, चित्रकला ह्याच्यामध्ये मी भाग घेतला, माझा नंबर येईल असं मला वाटते आणि आलेला पण आहे माझा नंबर, त्यामुळे मला खूप भारी वाटते.
नमस्ते, मी भोसले प्रतिभा महादेव, भैरवनाथ विद्यालय अंकोली या ठिकाणी ग्रंथपाल म्हणून काम पाहत आहे आणि या ठिकाणी माझ्याकडे जवळजवळ एक 5000 पुस्तकं आहे. यामध्ये कथा, कादंबरी, वैचारिक, चरित्र असे विविध प्रकारचे पुस्तकं आहे आणि ग्रंथालय मोठे आणि समृद्ध करण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना वाढदिवस पुस्तक भेट ही योजना राबवत आहोत. तसेच इतरांकडनंही काही पुस्तकं मिळतील का याचाही आम्ही प्रयत्न नेहमीच करत असतो आणि हे ग्रंथालय विद्यार्थ्यांसाठी नेहमीच उपलब्ध असतात आणि ह्यामध्ये पुस्तकं वेगवेगळे मुलांना दिली जातात. ओके, धन्यवाद.
माझे नाव श्रीमती वैष्णवी मुसदेव चव्हाण. मी या शाखेमध्ये 2022पासून काम करत आहे. मी या शाखेमध्ये खरं तर संगणक शिक्षिका म्हणून काम करत आहे, पण मला ज्यावेळेस आणखीन काही नॉलेज हवं असेल तर मी या ग्रंथालयाचा नक्कीच वापर करते. इथे आल्यानंतर माझा फायदाच होतो. मी अजूनही वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा देते ते मी या इथे बसूनच स्टडी करून, स्टडी प्लॅन करून परीक्षा देत राहते. अजूनही माझे प्रयत्न चालू आहेत. नक्कीच मला आमच्या ग्रंथपालकडून, शाळेकडून आणि ग्रंथालयामधून जे काही ज्ञान मिळेल ते नक्कीच यशाला येईल. धन्यवाद.